Dip's Art Passionच्या पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगमध्ये पाहूयात khawyachegulabjamun. परफेक्ट प्रमाणासहित आणि अगदी डिटेल्ड स्टेप्समध्ये हे गुलाबजाम करण्याची रेसिपी मी या व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तेव्हा पूर्ण रेसिपीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला आवर्जून लाईक करा. तर सुरुवात करूयात. आता इथे मी पाव किलो गुलाबजामचा खवा घेतला आहे आणि अर्धा तास तो फ्रीजच्या बाहेर काढून ठेवला आहे. किसून घेतल्यानंतर 100 ग्रॅम भरेल इतकं पनीर आणि तेही रूम टेम्परेचरचं. आता इथे मी हा जो चमचा दाखवती आहे तेवढा 7 ते 8 चमचे मैदा, 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि जेवढा खवा आहे तेवढीच साखर आणि वेलदोडे. आता पहिल्यांदी हा खवा छान अगदी मऊ होईपर्यंत आणि तूप सुटेपर्यंत मळून घेऊयात. खवा जेव्हा आपण डेअरीतून आणतो तेव्हा तो अगदी थंड आणि खूप कडक असतो, म्हणून निदान अर्धा ते पाऊण तास गुलाबजाम करण्याअगोदर खवा बाहेर काढून ठेवलेला हवा, म्हणजे तो छान मऊ होतो आणि मळायला सोपा जातो. आता मऊसर मळून घेतलेला खवा बाजूला ठेवून पनीर त्याच पद्धतीने मळून मऊसर करून घेऊयात. चांगले क्रॅक फ्री गुलाबजाम होण्यामागच्या 2 टिप्स म्हणजे सगळे जिन्नस हे रूम टेम्परेचरचे असले पाहिजेत आणि सगळे जिन्नस छान मऊसर एकजीव भरपूर मळून घेतलेले पाहिजेत. पनीर मळून मऊसर झालं आहे, पाहू शकता. आता खवा आणि पनीर एकत्र मळून छान एकजीव करून घेऊयात. खवा आणि पनीर आधी वेगवेगळं मळून घेऊन नंतरच एकत्र मळायचं आहे. यामुळे गुलाबजाम छान मऊसर, हलके आणि क्रॅक फ्री होतात. आता ज्या चमच्यानी आपण मैदा मोजून घेतला आहे त्याच चमच्यानी फक्त एकच चमचा मिल्क पावडर घालूयात आणि परत छान भरपूर एकत्र मळून घेऊयात. आता मैदासुद्धा एकदम न घालता थोडा थोडा करत प्रत्येक वेळेला छान मळून घेत घालूयात.
तुम्ही पाहत असाल मी प्रत्येक वेळेला अगदी थोडा थोडा मैदा घालतीये आणि प्रत्येक स्टेपला चांगलं एकजीव करून घेतीये. जितका छान एकत्र मळता येईल तेवढा हा मैदा या खवा आणि पनीरच्या मिश्रणात एकत्र करून घ्यायचा आहे. पाहू शकता खवा, पनीर, मैदा आणि मिल्क पावडर हे सगळे जिन्नस एकत्र करून छान भरपूर मळलेला गोळा तयार झालाय. झाकून बाजूला ठेवूयात आणि आता पाकाची तयारी करूयात. पाव किलो साखर आणि साखर बुडेल एवढं पाणी. मला पाक थोडा पातळ हवाय म्हणून मी वरून थोडं अजून पाणी घातलं आहे. जास्त पाक हवा असेल तर हेच प्रमाण दुप्पट करावं. पाक होतोय तोवर हा झाकून ठेवलेला गोळा पाहूयात. परत छान मळून घेऊन त्यात बेकिंग पावडर घालून परत छान मळून घेऊयात. आता गुलाबजामसाठीचा हा गोळा फायनली तयार आहे. फडक्यानी 5 ते 10 मिनिटं झाकून बाजूला ठेवूया. आता इकडे पाक पाहूयात. मध जसा हाताला लागतो तसा पाक लागायला लागला आहे, म्हणजे आपला पाक तयार आहे. अशीच पाकाची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, म्हणजे हा पाक गुलाबजाममध्ये छान शिरतो. यापेक्षा जर पाक गरम केला गेला तर तो गुलाबजाममध्ये आतपर्यंत चांगला शिरत नाही. तेव्हा मधासारखी पाकाची कन्सिस्टन्सी आली की गॅस बंद करावा. पाकात वेलदोडे टाकून आता गुलाबजाम तळण्याची तयारी करूया. एक छोटा गोळा दोन्ही हातांमध्ये परत छान मळून पाहू शकता अगदी क्रॅक फ्री असा बॉल तयार झालाय. आधी दोन छोटे गुलाबजामचे बॉल तळून पाहूया. सुटत नाहीयेत, चिरा पण जात नाहीयेत.
त्यामुळे आता बाकीचे गुलाबजाम छान मंद आचेवर खरपूस तळून घेऊया. तेलात तळायला टाकल्यावर अगदी 1 ते 2 सेकंदांनी लगेच गुलाबजाम हलवायचे आहेत, नाहीतर गुलाबजाम खाली लागतात. माझेही काही गुलाबजाम खाली लागलेत. पाहू शकता, खमंग खरपूस मंद आचेवर तळलेले आणि मुख्य म्हणजे ज्याला अजिबात क्रॅक नाही असे गुलाबजाम तळून झालेत. आता अगदी 4 ते 5 सेकंद टिश्यू पेपरवर काढून नंतर गुलाबजाम पाकात टाकूया. पाक खूप पण उकळता नकोय, पण अगदी कोमट पण नकोय. मध्यम गरम अशा पाकात सगळे गुलाबजाम तळून घेऊन 4-5 सेकंदानंतर घालूयात. मध्ये मध्ये असे थोडे पाकात आपले गुलाबजाम हलवायचे आहेत, म्हणजे सगळीकडून गुलाबजाममध्ये सारखा पाक शिरेल. पाहू शकता, आपले सगळे गुलाबजाम तळून आणि पाकात घालून तयार आहेत. साधारण 3 ते 4 तासात गुलाबजाममध्ये पूर्ण पाक शिरतो. तर मैत्रिणींनो, अशी ही आजची योग्य प्रमाण आणि डिटेल पद्धतीची गुलाबजामची रेसिपी कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने गुलाबजाम आवर्जून करून पहा. अशाच recipes, home decor, art and craft पाहत राहण्यासाठी Dip's Art Passion या आपल्या चॅनलला जाता जाता आवर्जून सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.